नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे सप्टेंबर महिन्यातील चालू घडामोडी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, जागतिक शांतता निर्देशांक 2025मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागला आहे? तर जागतिक शांतता निर्देशांकमध्ये भारताचा 115वा क्रमांक लागलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 2, राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक म्हणजेच स्टेट एनर्जी इफिशियन्सी इंडेक्स 2024 जाहीर झालेले आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा क्रमांक किती आहे? तर त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा क्रमांक हा पहिला आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 3, दरवर्षी जागतिक नारळ दिवस केव्हा साजरा केला जातो? दरवर्षी जागतिक नारळ दिवस हा 2 सप्टेंबरला साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ती सतीश कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्र राज्याचा राज्यपालाचा अतिरिक्त पदभार कोणाकडे देण्यात आलेला आहे? तर महाराष्ट्र राज्याचा राज्यपालाचा अतिरिक्त पदभार हा आचार्य देवव्रत यांच्याकडे देण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. सुशीला कार्की या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान झालेल्या आहेत? तर त्या नेपाळ या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान झालेल्या आहेत. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 7, छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच 100 फूट शिल्प कोठे उभारण्यात आले आहे? तर ते पुणे येथे उभारण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 8, भारताच्या संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती कोणत्याही समुदायाला अनुसूचित जातीचा दर्जा देऊ शकतात? तर भारताच्या संविधानाच्या कलम 342नुसार राष्ट्रपती कोणत्याही समुदायाला अनुसूचित जाती म्हणजे STचा दर्जा देऊ शकतात. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस केव्हा साजरा केला जातो? दरवर्षी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस हा 21 सप्टेंबरला साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 10, कोणत्या राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी रुपये 1000 मासिक भत्ता जाहीर केला आहे? तर बेरोजगार पदवीधरांसाठी बिहार या राज्याने 1000 मासिक भत्ता जाहीर केला आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 11, कोणत्या देशाने अलीकडेच के विजा सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर के विजा हा चीन या देशाने सुरू करण्याची घोषणा केली आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 12, कोणत्या राज्याच्या विधानसभेने भिक्षा मागण्यावर बंदी घालण्याचे विधेयक मंजूर केले आहे? तर ते मिझोराम या राज्याने भिक्षा मागण्यावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 13, नुआखाई सण प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? नुआखाई सण हा भारतात ओडिसा या राज्यात साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 14, भारताने कोणत्या राज्यामध्ये सेमी कंडक्टरसाठी प्रमुख OSAT सुविधा सुरू केली आहे? तर भारताने गुजरात या राज्यामध्ये सेमीकंडक्टरसाठी प्रमुख OSAT सुविधा सुरू केली आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 15, भारताने कोणत्या राज्यात पहिली multi lane free flow toll प्रणाली सुरू केली आहे? तर ती गुजरात या राज्यात सुरू केली आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 16, शिकागो विद्यापीठाच्या वायू गुणवत्ता जीवन निर्देशांक अहवाल 2025नुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर कोणते? तर जगातील सर्वात प्रदूषित शहर हे दिल्ली हे ठरलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 17, दरवर्षी जागतिक बांबू दिवस केव्हा साजरा केला जातो? दरवर्षी जागतिक बांबू दिवस हा 18 सप्टेंबरला साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 18, भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर भारताचे उपराष्ट्रपती म्हणून CP Radhakrishnan यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 19, कोणती ट्रेन भारतातील सर्वात वेगवान ट्रेन बनली आहे? कोणती ट्रेन भारतातील सर्वात वेगवान ट्रेन बनली आहे? तर ती नमो भारत ही भारतातील सर्वात वेगवान ट्रेन बनलेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 20, NSE म्हणजेच नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर NSEचे नवीन अध्यक्ष म्हणून इंजेती श्रीनिवास यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 21, CP Radhakrishnan हे भारताचे कितवे राष्ट्रपती उपराष्ट्रपती झालेले आहेत? तर ते 15वे उपराष्ट्रपती झाले आहेत. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 22, स्वच्छ वायू सर्वेक्षणात कोणते शहर अव्वल स्थानी आलेले आहे? स्वच्छ वायू सर्वेक्षणात कोणते शहर अव्वल स्थानी आलेले आहे? तर ते अमरावती हे शहर अव्वल स्थानी आलेले आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 23, आशिया हॉकी विश्वचषक 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर आशिया हॉकी विश्वचषक 2025चे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 24, दरवर्षी प्रथमोपचार दिवस केव्हा साजरा केला जातो? तर दरवर्षी प्रथमोपचार दिवस हा 10 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 25, भारतात अलीकडे जाहीर झालेल्या GST 2.0 अंतर्गत किती कर स्लॅब अंतिम करण्यात आलेले आहेत? तर 2 कर स्लॅब अंतिम करण्यात आलेले आहेत. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. एक 5% आणि एक 18% हे दोन स्लॅब अंतिम करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 26, कोणत्या देशाच्या संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून युद्ध मंत्रालय करण्याचा निर्णय घेतला आहे?
तर संरक्षण मंत्रालयाचं नाव बदलून युद्ध मंत्रालय हे अमेरिकेने केलं आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 27, 2025चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणी जिंकला आहे? 2025चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा एज्युकेटेड गर्ल्स NGO यांनी जिंकलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, कोणत्या राज्य सरकारने अग्निवीरांसाठी सरकारी नोकरीत 10% आरक्षण दिले आहे? तर ते अग्निवीरांसाठी सरकारी नोकरीत 10% आरक्षण हे उत्तराखंड या राज्याने दिले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 29, कोणत्या देशाने आयर्न बीम या उच्च शक्तीच्या लेझर प्रणालीची यशस्वी चाचणी केलेली आहे? तर ती इस्रायल या देशाने लेझर प्रणालीची यशस्वी चाचणी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 30, राजस्थानातील कोणत्या जिल्ह्यात लिथियमचा मोठा साठा आढळला आहे? तर लिथियमचा मोठा साठा हा नागीर जिल्ह्यात आढळला आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 31, गौरंगलाल दास कोणत्या देशात भारताचे राजदूत बनले आहेत? तर गौरंगलाल दास हे कोरिया प्रजासत्ताक या देशात आपले भारताचे राजदूत बनले आहेत. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 32, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? तर आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 ही आपल्या भारत या देशात आयोजित करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 33, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? मुख्यमंत्री विज्ञान वारी ही आपल्या महाराष्ट्र राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 34, 2027ची SCO शिखर परिषद कोठे आयोजित केली जाईल? तर 2027ची SCO शिखर परिषद ही पाकिस्तानात आयोजित करण्यात येईल. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी कोणाला 2023चा 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर मोहनलाल यांना 2023चा दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 36, भारताच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आलेली आहे? तर ती मध्य प्रदेश या राज्यात पायाभरणी करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 37, जागतिक गेंडा दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक गेंडा दिवस 22 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 38, स्मृती मानधनाने किती चेंडूत वन डेमधलं भारताकडूनचं सर्वात वेगवान शतक ठोकलेलं आहे? तर ते 50 चेंडूत भारताकडचं सर्वात वेगवान शतक ठोकलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 39, कोणत्या देशाने 17 सप्टेंबर हा दिवस शोक दिवस म्हणून जाहीर केलेला आहे? तर तो नेपाळ या राज्याने शोक दिवस म्हणून घोषित केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 40, कोणत्या देशाने सलग 55व्या वर्षी लोकसंख्येच्या तुलनेत 100 वर्षांच्या लोकांचा विक्रम प्रस्थापित केलेला आहे? तर तो जपान या देशाने केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 41, पाकिस्तानने कोणत्या अरब देशासोबत संरक्षण करार केला आहे? पाकिस्तानने कोणत्या अरब देशासोबत संरक्षण करार केलेला आहे? तर तो सौदी अरेबिया या देशासोबत केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 42, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे कोणते राज्य जगातील पहिले राज्य बनलेले आहे? तर ते आंध्र प्रदेश हे राज्य जगातील पहिले राज्य बनले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 43, MiG-21 विमानाचा भारतीय हवाई दलातून किती वर्षातून निरोप घेण्यात आला?
तर तो 62 वर्षानंतर निरोप घेण्यात आला. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 44, परदेशी गुंतवणुकीत कोणते राज्य पहिल्या स्थानावर आलेले आहे? तर परदेशी गुंतवणुकीत आपले महाराष्ट्र राज्य हे पहिल्या स्थानावर आलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 45, 2025चा पुरुष आशियाई कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर तो आपल्या भारत या देशाने जिंकलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 46, भारताने सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या अरब देशात QR code आधारित UPI सेवा सुरू केलेली आहे? तर ती कतर या देशात QR code आधारित UPI सेवा सुरू केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 47, IMFच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर IMFच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 48, खालीलपैकी कोणत्या राज्यात 1 सप्टेंबरपासून नो हेल्मेट नो इंधन रस्ता सुरक्षा मोहीम आयोजित केलेली आहे? तर ती उत्तर प्रदेश या राज्यात नो हेल्मेट नो इंधन रस्ता सुरक्षा मोहीम आयोजित केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 49, महालेखा नियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महालेखा नियंत्रक म्हणून TCA Kalyani यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 50, आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिवस हा दरवर्षी 5 सप्टेंबर या रोजी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.